ओम नमो भगवते वासुदेवाय. आज मोक्षदा एकादशी, गीता जयंती. तर आपण बघत आहोत अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, यातला सातवा आणि आठवा श्लोक आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आधीची पार्श्वभूमी थोडी समजावून घेऊया. यामध्ये श्री भगवान अर्जुनाला सांगत आहेत की हा जो योग आहे तो मी आधी रवीला सांगितला, रवीने मनूला आणि मनूने इक्ष्वाकूला सांगितला. मग असाच हा योग एका राजाकडून दुसऱ्या राजाकडे सांगितला गेला, पण पुढे सगळी जी काही मानवजाती आहे ती मोहामध्ये, मायामध्ये इतकी अडकली की तुम्हा लोकांना या योगाचा विसर पडला. म्हणून आता मी हा योग पुन्हा एकदा सांगणार आहे. मग अर्जुनाला खूप निरागस असा प्रश्न पडतो की जर तुमचा जन्म आत्ताचा आहे तर रवीला कसा बरं तुम्ही सांगितला? यावर उत्तर म्हणून श्रीकृष्ण त्यांना असं पाचव्या आणि सहाव्या श्लोकात सांगतात की मीच या विश्वाचा स्वामी असून मला जरी जन्म आणि मृत्यू नाही, विकार नाही, गुण नाही, तरी सुद्धा मी जेव्हा हवं तेव्हा सगुण रूप धारण करून येऊ शकतो आणि तरी देखील सर्व जन्मांचा विसर मला पडत नाही, जो की बाकीच्यांना पडतो, पण मी जगाचा स्वामी आहे, त्यामुळे मला सगळं लक्षात आहे, असं पाचव्या आणि सहाव्या श्लोकात ते सांगतात. आता खूप महत्त्वाचा असा सातवा आणि आठवा श्लोक आपण बघणार आहोत. बऱ्याच जणांना गीता गीतेमधला हाच श्लोक माहीत असतो किंवा हाच सगळ्यात प्रसिद्ध असा हा श्लोक आहे, तो आपण बघूया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या काळात या भूतलावर धर्माला ग्लानी येते, सर्वत्र सर्वत्र अधर्म पसरतो, त्यावेळी मी सगुण रूप धारण करून अवतरित होतो. युगायुगात सर्व धर्मांचे संरक्षण करावे हा ओघ परिपाठ पुरातन कालापासून स्वाभाविकपणे चालत आलेला आहे. म्हणून जेव्हा जेव्हा या धर्मावर सर्व बाजूने अधर्माचे आक्रमण होते तेव्हा मी माझे अजत्व, अजत्व म्हणजे काय की ज्याला जन्म नाही असा मी, पण तो जो काही गुणधर्म आहे तो मी सोडून देतो आणि मी स्वरूप रूप घेऊन या पृथ्वी तलावर अवतरित होतो, असं भगवान म्हणतात. पुढचा श्लोक बघूया. श्री भगवानुवाच परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे. या जगात साधू सज्जनांचे संरक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि पुन्हा धर्माची संस्थापना करण्यासाठी युगायुगातून मी जन्म घेतो. पापाचा नाश करून धर्म आणि नीती लोकांना शिकवितो. संतांच्या हातून आत्मसुखाची गोडी उभारतो. साधकांकरवी वैराग्याचा डंका पिटवतो. विवेकाचा दीप उजळून मुक्तीचा मार्ग सोपान उभा करतो. सर्व कर्मे करून मी अकर्ता राहतो. मी जन्म घेतो तरी तत्वतः अजन्मच असतो. मी अनामी असून जगाच्या उद्धारासाठी नामधारण करतो. अजून थोडं खोलात बघूया. आपल्या भक्तांचा कैवार करून मी अवतार धारण करून येतो. मग अज्ञानाचा अंधार गिळून टाकून अधर्माची सीमा तोडून टाकतो. संतांच्या हाताने सौख्याचा ध्वज उभारतो. पापाचे लेख सहज फाडून टाकतो. दैत्यकुळांचा संहार करून साधूंना आदर सत्कार देववितो. धर्म आणि नीती यांची भेट करवून दोघांची एकमेकांशी गाठ बांधून देतो. अविवेकरूपी काजळी दूर करून विवेकदीप उजळवतो. त्यामुळे योग्यांना निरंतर स्वानंदाची दिवाळी होऊन जाते. विश्व आत्मसुखाने भरून जाते आणि जगात धर्मच नांदू लागतो. सर्व भक्त मंडळी सत्वगुणांनी परिपूर्ण होतात. जेव्हा माझी मूर्ती प्रकट होते तेव्हा पाप लयाला जाऊन पुण्याची पहाट होते. याच कार्यासाठी मी युगायुगातून या भूतलावर अवतीर्ण होत असतो. हेच तत्व जो जाणतो तोच भक्त, तोच योगी आणि तोच ज्ञानी. अशा.